अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन ये. लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी. ही गाणी सध्या चालतायत, आमचा काही त्यांना विरोध नाही, पण हे गाणं चांगलं आहे, असं एकदमच काही खराब नाही, पण जुनं आहे ते सोनं आहे. माझ्या तरुण वर्गाला आणि भगिनीला या गजराच्या माध्यमातून जे बुवा माझे सांगणार नाहीत आणि सांगणार नाही असं नाहीये, पण त्याचा भजनाचा एक गाभा वेगळा आहे आणि आमच्या भजनाचा गाभा वेगळा आहे. इथे ही दोन्ही भजनं तुम्हाला स्वरातच दिसतील. इकडे तिकडे आजूबाजूला चुकून जागरणामुळे स्वर जर गेला तर, नाहीतर पुजारी बुवांचं भजन सुद्धा त्यांची कोरस पेक्षा एकदम स्वरात, बेसुरी ते काय मिळणार नाही. आणि मायबाप भजनी श्रोतेजन शांत चित्ताने ऐकतायत, हे आमचं भाग्य आहे. कैलासवासी सदाशिव महादेव वारीक यांच्या स्मरणार्थ श्री प्रज्योत सदाशिव वारीक यांच्याकडून हे 200 रुपयांचं बक्षीस आहे. आणि इथं सांगण्याचं तात्पर्य, जी या गावातून बक्षिसं आली आहेत ना, इथे हे आपल्या गावातल्या एका महान बुवांचे विद्यार्थी असून सुद्धा मी इथल्या तिरलोट या ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद. का ते एकही बक्षीस इथं आपला म्हणून आपल्या बुवाला अधिक झालेलं नाही, सगळं समान आहे. एकदा जोरदार तुमच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. 200 रुपयांचं बक्षीस आहे, धन्यवाद. ज्यांची लग्न नाही होत त्यांच्यासाठी 2 मंगल अष्टका होऊन जाऊ दे. श्री दीपक लक्ष्मण घाडी याचा पण बहुतेक झालेला नाही वाटत. दीपक आला, मग ह्यो कोणासाठी या करता? 200 रुपयांचं बक्षीस आहे, धन्यवाद. माझ्या तरुण वर्गाला सांगतोय, ओ पापी मन करले भजन. मी इथल्या तरुण वर्गाला सांगतोय आणि तरुण वर्ग जरा कृपया कमेंट्स करू नका कोणी. हे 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 बाबू, हे एका स्टेजवर आला हय बसा सांगा तो बोले.
मगाशी आरती ज्यावेळी तुम्ही करत होता ना आतमध्ये, तेव्हा रस्त्यावर जे माझे तरुण होते ना, रस्त्यावर तरुण, ते सुद्धा हाताने आरती म्हणत होते. म्हणजे खरं सांगतोय मी, हे सगळीकडेच मित्रांनो नाही जमत. इथे मंदिरात काय काय ठिकाणी आरती चालू असतात आणि बाहेर तरुण वर्ग मोबाईलवर असतो. मोबाईलचा एवढा ऱ्हास झालाय की आपण काय करतोय ते आपल्या तरुणाला, म्हणजे रात्री भगिनीनं तुम्हाला सांगतोय, दहावी झाल्यावर काय, मी सगळ्याच मुलींना नाही बोलत, सध्या एवढी फॅशन आली आहे या मोबाईलची, हॅलो मॉनिटरची लेवल कमी होते हो. मोबाईलमुळे सध्या एवढा ऱ्हास होतोय, एवढी फॅशन आली आहे हल्ली मुलींना कमी कपडे वापरतात, कमी कपडे. ही आपली हिंदू संस्कृती नाही आहे भगिनीनो, लक्षात ठेवा. आणि या कमी कपडे वापरतात ना, त्यावर आपल्या आईंचं लक्ष पाहिजे, वडिलांचं लक्ष नाही. वडिलांचं काम फक्त महिन्याचा पगार दिला, मोकळे झाले. कर ले भजन, मौका मिला है तो कर ले जतन, बाद में प्यार पछताएगा जब से पंछी निकल जाएगा, जब से पंछी निकल जाएगा, से पंछी निकल जाएगा, जब से पंछी निकल जाएगा. हा, त्या भगवंताचं नामस्मरण करते वेळी हा आपला जीवात जीव असेपर्यंतच करा. आपली संस्कृती जुन्या जाणत्या लोकांनी जे आपल्यावर संस्कार केले ते मित्रांनो टिकवा. हा पंछी जेव्हा आपल्या शरीरातून उडून जाईल ना, तेव्हा आपलं काय नसणार, लक्षात ठेवा. म्हणून सांगतोय, क्यों करता है तेरा मेरा, ना कुछ तेरा ना कुछ मेरा. हा, इथं माझं आणि तुझं काही नाही. त्या भगवंताने श्रीमंत गरीब प्रत्येकाला जन्माचं आणि मृत्यूचं त्यांचं ठरलेलं आहे. आपली वेळ झाली ना, आपण ज्या घरात राहतोय ते मित्रांनो भाड्याचं घर आहे, आणि या भाड्याच्या घरात तो भगवंत ठेवेल तोपर्यंतच आपल्याला राहायचं आहे. त्याने वरून जर आदेश दिला तर शर्टाचं बटन काढायला तो आपल्याला वेळ देणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून उन्मत्त होऊ नका, या हरिनामाच्या माध्यमात राहा. या तिरलोट गाव म्हटल्यावर मला असं वाटत नाही की कुठल्या वाडीमध्ये भजन नाही. ही तुमच्या पूर्वजांची पुण्याई आहे म्हणून सांगतोय बघा. ओ क्या तू लेके आया था, क्या तू लेके जाएगा, लेके आया था, लेके जाएगा, जैसा किया कर्म तूने वैसा ही फल पाएगा. बाद में प्यार पछताएगा जब. महाराष्ट्र गीत घेतोय, फरमाईश आहे. धन्यवाद. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, हिमतडीच्या तट्टानाया, हिमतडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी माझा, जय महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. असं आवाज बिवाज तुम्ही लावू नको, आपल्या घरात सांग सांगायचा सांगायचा एका लाज त्यांनी म्हणजे काय चाकवाचो बाळ केल्या, तो बारमध्ये घालते बघ. हा बाळ एकदा झोपलं त्या घर ठेवतलंय बघ, झालर पण आणि डॉलर पण एक करून टाकतले. दौलत राजा इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. हो ए एक त्या रायगडावर, रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. दलितानी दलितांचा राजा कोण केला. असे नरवरी दोन्ही शोभले. आ आ ए हरी. कदम बुवा, कदम बुवा म्हटल्यावर भारूड कसं सांगावं?
अभंगाचा अर्थ कसा सांगावा हे माझ्या कदम बुवांकडूनच शिकावं. ऐका. सकल्या नकल्या यसल्या दोसल्या कळा, सकल्या नकल्या यसल्या दोसल्या कळा, हात धरूया तोरा. पाटील बुवा ए संतांच्या विरुद्ध पंडितांचा कामला रिंगला, संतांच्या विरुद्ध पंडितांचा कामला रिंगला. चिंतामणी पांचाळ बुवा. राम नाम घ्या, राम नाम, राम नाम घ्या, राम राम राम. ए उठणारा बसणारा उठणारा बसणारा खाता राम पिता. एक अवतार दयावर. धन्यवाद, धन्यवाद. माझे माजी पंचायत समिती सदस्य सन्माननीय सुनील तिर्लोटकर यांच्याकडून हे 151 रुपयाचं बक्षीस आहे. त्यांच्या भावी वाटचालीस मी शुभेच्छा व्यक्त करतो. हे जुनं आहे, लक्षात ठेवा, आणि हे कधी विसरणार नाही. आणि माझ्या तरुण वर्गाला आणि नवीन मुलांना हे कुठेतरी आपण भजनी बुवानी कीर्तनकारांनी सांगून ठेवतोय. मगाशी माझा मुद्दा अर्धवट राहिला. सध्या मुली कमी कपडे वापरतात. त्यांच्या आईला माझी विनंती आहे, आपली मुलगी कसे कपडे वापरते, कारण आपण आता इथे बघितल्यावर एवढं बरं वाटतं. इथे जुनी लोक आहेत ना, नऊवारी साड्यामध्ये आहेत, त्यांच्या डोक्यावर कुंकू मोठं आहे. आता हे म्हणजे मीडियम जे महिला ते म्हणतात आता ह्यो मेलो आमच्यावर घसरतात, तुमच्यावर मी घसरत नाही, पण जुनी माणसं त्यांना विचारा माझ्याकडे इजमान. आज माझी आई सुद्धा 82-83 वर्षाची आहे, नऊवारीमध्ये आहे. माझे वडील 87 वर्ष जगले. का जगले? माझ्या आवशीच्या डोक्यावर मोठा कुंकू होता. आताचे महिला एवढी टिकली लावतात, कसं घाऊ जगतो तुम्ही सांगा.
परत त्यांचे टिकले आरशावर 2-2 महिने, आरशापर्यंत टिका, संडास बाथरूम मध्ये पण 3-3 महिने घो वास खायत असतात. भगिनींका माझी विनंती आहे, आपल्या नवऱ्याचं आयुष्य जर वाढलं पाहिजे तर आपण आपलं हिंदुत्व आपण टिकवलं पाहिजे. भगिनी, माझ्या तरुण वर्गाला आणि भगिनींना विनंती आहे की आपण जर संस्कृत आपल्या धर्माला इतर धर्म संपवत नाहीये. तुम्ही इतर धर्मामध्ये भगिनींनो बघा, तुम्ही आमची गाणी लावतात काय आपल्या धर्माची? कधी लावतात सत्यनारायणाचं गाणं? कधी इतर धर्मामध्ये तुम्ही ऐकलंय? छत्रपतींचं गाणं ऐकलंय? पण आपल्या धर्मामध्ये कौन भी आओ कौन भी जाओ, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपला धर्म कसा वाढेल, आपला धर्म कसा टिकेल. धर्म टिकला तर देश टिकणार, लक्षात ठेवा. देश टिकला तर आपलं राज्य टिकणार, राज्य टिकलं तर जिल्हा टिकणार, जिल्हा टिकला देवगड टिकणार आपलं, देवगड टिकल्यावर नाडण टिकणार, नाडण टिकला तर पुजारीवाडी टिकणार, पुजारीवाडी टिकली तर टकलो टिकणार. प्रेमान बोलतोय बाबा, तुका रागान नाही बोलतोय. आश्वासन मग मोदी ओ त्रिलोटकर गेले आमचे, त्रिलोटकर तुमका माहिती नाही, काय गेले ते रवी त्रिलोटकर गेले. हा माहिती नाही त्यांका. पहिले चिपीत विमानतळ नाही होत होता, नाडणला होत होता याच्या टाकल्यावर. रोज सांगता आमका काय माहिती नाही. टकल्यावर अंगणवाडीतले महिला कोण असतील तर तुमच्या शाळेतली मुलं जर रडत असतील तर याच्या टकल्यावर आणून खेळवा. रोज सांगता ह्या माझा वाक्य यात पण नाही, खोटा असा तर त्या भगवंताक सांगायचा, भगवंताच्या समोर. आणि काय 500 रुपयावर म्हणता माझा फोटो. मी आजची बिदागी देताच ना, मंडळात सांगते, बिदागी देतात ती सगळी देवाच्या समोर ठेवून जाऊ तयार आहे. फक्त तुमच्या कार्यकर्त्यांनी येऊन सांगायचं ह्या बोचलो खरा हा काय असो. मुलींका पण सांगतोय, कमी कपड्यामध्ये आपण फिरायचं नाही. आज 40% बघा, तुमच्या गळ्यातला मंगळसूत्र बघू बघा, हार बघू, पोरगो हा पोरगो म्हणजे आणखी वेगळ्या भाषेत सांगते, पोरगो पोरगो जरा सांभाळून ठेवा. एवढं पोरगो मी आपलं सांभाळून ठेवू लागले. आज 25 वर्ष झाली, पोरगो काय यांचं वाढला नाही. एवढं सांग.